नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या आणि जिव्हाळ्याच्या परंपरेबद्दल बोलणार आहोत, पंढरपूरची वारी. म्हणजे भक्ती आणि श्रद्धेचा जणू एक चालता बोलता महासागरच.
अगदी खरंय.
आपल्यासमोर पंढरपूर वारी, पुंडलिकापासून संतांपर्यंतचा भक्तिप्रवास या माहितीवर आधारित काही मुद्दे आहेत. आपण जरा यातून वारीच्या मुळाशी जाऊया, तिचा अर्थ समजून घेऊया.
हो, नक्कीच.
सुरुवात एका साध्या प्रश्नाने करते. अनेकांना पडतो हा प्रश्न की पंढरपूरची पहिली वारी नक्की कोणी केली?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आपल्याला घेऊन जातं थेट पुंडलिकाच्या कथेकडे.
पुंडलिक म्हणजे तो भक्त ज्याच्यासाठी विठ्ठल विटेवर उभा राहिला?
अगदी तोच. पुंडलिक सुरुवातीला म्हणजे आपल्या आईवडिलांच्या सेवेकडे दुर्लक्ष करणारा एक सामान्य गृहस्थ होता. पण मग एक अशी घटना घडली की त्याचं पूर्ण मनपरिवर्तन झालं.
अच्छा, काय झालं होतं?
तो मग इतका आईवडिलांच्या सेवेत रमला, इतका की त्याला बाकी कशाचंच भान राहिलं नाही. पूर्णपणे स्वतःला वाहून घेतलं होतं त्याने.
आणि मग याच तल्लीनतेमध्ये तो क्षण आला ना ज्याने सगळं बदललं, जेव्हा स्वतः श्री विष्णू त्याला भेटायला आले.
बरोबर, अगदी तोच क्षण. म्हणजे विचार करा, प्रत्यक्ष देव श्री विष्णू त्याच्या भेटीला आलेत. पण पुंडलिक तो आपल्या आईवडिलांची सेवा करत होता आणि तो इतका त्या सेवेत मग्न होता की त्याने देवाला थांबायला सांगितलं. म्हणाला, देवा क्षणभर थांबा, आणि जवळ पडलेली एक वीट देवाला उभं राहण्यासाठी पुढे सरकवली.
अरे बापरे, देवाला वीट दिली उभा राहायला.
हो, आणि देव प्रसन्न झाले त्याच्या त्या कर्तव्यनिष्ठेवर, त्या सेवेवर, आणि त्या विटेवर उभे राहिले. तेच रूप म्हणजे आपलं विठोबा किंवा पांडुरंग. त्या विटेवर उभं राहणं हे फक्त एक प्रतीक नाहीये. ते दाखवतं की भक्ताची सेवा, त्याचं कर्तव्य हे देवासाठीही किती श्रेष्ठ आहे. आणि याच उत्कट भक्तीतून, त्या कर्तव्यपरायणतेतून वारीची मूळ संकल्पना रुजली.
म्हणजे एका व्यक्तीच्या मातृपितृभक्तीतून एका एवढ्या मोठ्या परंपरेचं बीज पेरलं गेलं. कमाल आहे. पण मग ही एका व्यक्तीची भक्ती ती एवढ्या लाखो लोकांपर्यंत पोचली कशी? यात संतांचा वाटा असणारच, हो ना?
हो, निश्चितच. पुंडलिकाने पाया रचला असा म्हणू शकतो आपण, पण त्यावर हा भक्तीचा विशाल इमाला चढवला तो आपल्या महाराष्ट्रातल्या महान संतांनी.
म्हणजे ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज.
अगदी. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, संत चोखामेळा, संत जनाबाई, कित्येक तरी संत यांनी विठ्ठल भक्ती अगदी सामान्य माणसांपर्यंत पोचवली.
कशी? म्हणजे अभंगांमधून?
हो, मुख्यत्वे करून अभंग आणि कीर्तन.
त्यांची साधी सोपी मराठीतली रचना, म्हणजे ते भक्तिमय काव्य, ते लोकांच्या थेट काळजाला भिडलं. त्यांनी फक्त उपदेश नाही केला, तर स्वतःच्या जगण्यातून, वागण्यातून लोकांना जोडलं. आणि संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव यांनी तर, काय म्हणतात त्याला, लोकांना एकत्र आणून संघटितपणे पंढरपूरला पायी नेलं. टाळ मृदंगाच्या गजरात, अभंग गात ही इतिहासातली पहिली संघटित वारी मानली जाते.
अच्छा, म्हणजे ही फक्त एक वैयक्तिक साधना नव्हती, तर एक प्रकारची सामूहिक चळवळ झाली.
बरोबर, एक भक्तीची चळवळच म्हणा ना.
आज पण आपण बघतो, लाखो लोक वारी चालतात, ऊन पाऊस कशाची पर्वा न करता. काय असतो तो अनुभव? म्हणजे केवळ चालणं एवढंच नसतं ना ते.
नाही नाही, केवळ शारीरिक चालणं तर मुळीच नाही. वारी म्हणजे एक आंतरिक प्रवास आहे. स्वतःला विसरून, आपला अहंकार बाजूला ठेवून विठ्ठलाच्या चरणी लीन होण्याची एक प्रक्रिया आहे ती.
खरे.
ते ऊन, वारा, पाऊस सगळं सहन करत, खांद्यावर पताका घेऊन आणि तोंडाने अखंड राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हा नामगजर करत वारकरी पंढरीची वाट चालतात.
किती श्रद्धा!
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिथे जात, पंथ, गरीब, श्रीमंत असा कोणताच भेद नसतो. सगळे फक्त वारकरी. ही जी सामाजिक समरसता आहे ना, ती अद्भुत आहे. शेकडो वर्ष टिकून आहे.
म्हणजे आजही त्या लाखो पावलांमध्ये कुठेतरी पुंडलिकाची ती सेवावृत्ती आहे आणि ओठांवर संतांनी दिलेले ते अभंग आहेत.
अगदी तसंच. तीच निष्ठा, तीच भक्ती.
थोडक्यात सांगायचं तर पुंडलिकाच्या त्या एका छोट्याशा कृतीतून, त्या मातृपितृ भक्तीतून सुरू झालेली ही परंपरा संतांनी आपल्या विचारांनी, आपल्या कृतींनी फुलवली आणि एका मोठ्या लोकप्रवाहाचं, एका भक्तिमार्गाचं रूप तिला दिलं. आणि विशेष म्हणजे हे सगळं कोणत्याही राजाश्रयाशिवाय केवळ लोकांच्या श्रद्धेच्या जोरावर आजही अव्याहतपणे सुरू आहे.
बरोबर. हेच तिचं खरं सामर्थ्य आहे. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा मुद्दा आहे खरं तर.
काय?
की कोणतीही बाह्य सक्ती नसताना, कोणताही दबाव नसताना, केवळ निरपेक्ष श्रद्धा आणि एका सामूहिक चेतनेच्या बळावर, एका व्यक्तीच्या कर्तव्यनिष्ठेतून सुरू झालेली ही परंपरा शेकडो वर्ष कशी टिकून राहिली?
हां, हा विचार करण्यासारखाच मुद्दा आहे.
आणि फक्त टिकून नाही राहिली, तर ती सतत वाढत गेली. याचं उत्तर आपल्याला कदाचित इतिहासाच्या पुस्तकांपेक्षा त्या लाखो वारकऱ्यांच्या आजही धडधडणाऱ्या काळजात आणि त्यांच्या त्या अढळ श्रद्धेत जास्त चांगलं मिळेल. त्यावर नक्कीच आपण विचार करू शकतो. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी.